सर्वांना नमस्कार. आज आपण इयत्ता तिसरीमध्ये आपण आम्ही असेही बोलतो या पाठावरील आपण स्वाध्याय पाहणार आहोत. आपण हा पाठ या ठिकाणी पाहतच असाल आणि हा वाचल्यानंतर आपणास या ठिकाणी स्वाध्याय दाखल काही प्रश्न विचारण्यात आलेले आहे. त्यातील एक स्वाध्यायामधील प्रश्न आहे, रशीद आणि पारू या दोघांनी लिहिलेले वर्णन वाचा व खालील तक्ता पूर्ण करा. रशीद आणि पारूच्या जोडीला तुमचा शब्द शेवटच्या रकान्यात लिहा. या ठिकाणी एक तक्ता दिलेला आहे आणि या तक्त्यामध्ये आपणास शब्द लिहिण्यासाठी सांगितलेले आहेत. आपण जर आम्ही असेही बोलतो यामधील दोन्ही तक्ते जर वाचले असतील तर यामध्ये रशीदचे शब्द काही आहेत व पारूचेही शब्द या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. तर त्यामध्येच आपल्या भागामध्ये म्हणजे तुमच्या भागात त्या शब्दासाठी कोणता शब्द वापरला जातो तो आपण या ठिकाणी लिहायचा आहे. या ठिकाणी जर आपण पाहिले तर रशीदचा शब्द, त्यानंतर दुसरा कॉलम आहे पारूचा शब्द आणि तिसरा कॉलम आहे माझा शब्द. पहा, यामध्ये जर आपण वाचन केले तर रशीदचा शब्द आहे करडा, तर पारूने करडा म्हणजेच पारूच्या भाषेत त्याला डबा म्हटले जाते व माझ्या भाषेत त्याला टिफिन म्हटले जाते. टिफिन म्हणजेच जेवणाचा डबा. तर अशा पद्धतीने या ठिकाणी शब्द लिहायचे आहेत. तर रशीदचा शब्द आहे माड, तर पारू माडालाच नारळ असे म्हणते आणि माझाही शब्द नारळच आहे कारण मी नारळ म्हणतो. तर त्याच पद्धतीने तिसरा शब्द दिलेला आहे तो रशीदचा सांकव आहे. पारूचा शब्द या ठिकाणी सांकवला पारू काय म्हणते तर सांकवला ती पूल म्हणते. माझा शब्द आहे पूल किंवा ब्रिज, म्हणजे मी त्याला पूल किंवा ब्रिज हे दोन्हीही म्हणतो. तिसरा शब्द आहे गोठण, तर पारूचा शब्द आहे पाण्याजवळची विसाव्याची जागा. मीही त्याला तेच म्हणतो, म्हणजेच पाण्याजवळची विसाव्याची जागा. या ठिकाणी पारूचा शब्द दिलेला आहे गुराखी, तर गुराखीला रशीद काय म्हणतो तर गोवारी, आणि मी या शब्दालाच गुराखी असेच म्हणतो. रशीदचा शब्द दिलेला आहे फासानं, पारूचा शब्द आहे वेगानं.
तर माझा शब्द आहे जोरात. या ठिकाणी पारूचा शब्द आलेला आहे वळण. तर रशीदचा शब्द या ठिकाणी येणार आहे वाकण आणि माझा शब्द सुद्धा आहे वळण. या ठिकाणी पारूचा शब्द दिलेला आहे आम्ही. आम्हीला रशीद काय म्हणतो? तर आम्ही. तर माझा शब्द काय आहे? तर माझाही शब्द आम्हीच आहे. त्यानंतर या ठिकाणी रशीदचा शब्द दिलेला आहे तो म्हणजे केल्ट. या केटलाच पारू पिल्लू असे म्हणते. माझा शब्दही पिल्लू असाच आहे. त्यानंतर रशीदचा शब्द दिलेला आहे पाकट धरली. तर पारूचा शब्द आहे पाठलाग केला आणि तोच माझा शब्द आहे माग काढला. यामध्ये पारूचा शब्द दिलेला आहे फारच. तर रशीदचा शब्द आहे लय जोरात आणि माझा शब्द आहे पुष्कळ किंवा भरपूर. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी रशीदचा शब्द, पारूचा शब्द व माझा शब्द काय आहे हे आपण या ठिकाणी पाहिलेले आहे आणि हा स्वाध्याय आपण या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. या ठिकाणी तुम्ही माझा शब्द या ठिकाणी तुमच्या ठिकाणी जो शब्द वापरला जातो तो शब्द आपण या ठिकाणी लिहायचा आहे. हेच शब्द असतील असे काही नाही. तुमच्या भाषेमध्ये त्या शब्दासाठी वेगळाही शब्द वापरत असतील तर तो आपण या ठिकाणी लिहायचा आहे. यासाठी विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य असणार आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.